नमस्कार मित्रांनो, मी जीवन विटेकर. राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी 2254 कोटी रुपये मंजूर करण्यासाठी आज 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे काही दिवसामध्ये या जे पात्र शेतकरी आहेत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्यासाठीचा शासन निर्णय आणि जी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली जाते त्यासाठीचा निधी शासनाने निधीला मान्यता देणार. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली होती. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या दरवर्षी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सहनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एक एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यास शासन निर्णय देण्यात आला होता. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी पहिला, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता व चौथा हप्ता वितरित करण्यात आला. यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण 2254 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही वरदान ठरलेली आहे. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये आता याची तारीख फिक्स करून त्या दिवशीपासून तुमचं 2000 रुपये तुमच्या खात्यावरती वर्ग केल्या जाणार आहेत. त्यासाठीचा 30 सप्टेंबर 2024 रोजी जेवढी नमो शेतकरी सन्मान निधीला निधी पाहावा लागतो तेवढा निधी शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यावरती 2000 रुपयाचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. आणि विधानसभेच्या पूर्वी पण PM किसानचा हप्तासुद्धा तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे जे शेतकरी ऐन रब्बी हंगामामध्ये पेरणीचा कालावधी असतो, या हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि येणाऱ्या काळामध्ये सण उत्सव साजरे करण्यास शेतकरी मनसोक्त करावे यासाठी शासनानं.